मुंबईमध्ये सत्तेचं गणित बदलण्याची शक्यता. बहुमताचा 114चा आकडा गाठण्यासाठी महायुतीची शिकस्त. शेवटच्या 10 ते 15 जागा ठरणार निर्णायक. काँग्रेस किंगमेकर ठरण्याची शक्यता. मुंबईमध्ये शिंदेच्या शिवसेनेपेक्षा ठाकरेंच्या शिवसेनेचे जास्त नगरसेवक विजयी. शिंदेच्या बंडावर मुंबईकरांची नाराजी मतपेटीतून व्यक्त. ठाकरेंना 65 तर शिंदेच्या शिवसेनेला 28 जागांवर यश. विकास आणि हिंदुत्व हा भाजपाचा आत्मा. मुंबईमध्ये महायुतीचाच महापौर बसणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना विश्वास. मुख्यमंत्र्यांसह भाजप नेत्यांचा मुंबईमध्ये एकच जल्लोष. मुंबईमध्ये राज ठाकरेंच्या मनसेच्या राजकारणावर प्रश्नचिन्ह. उद्धव ठाकरेंसमवेत एकत्र लढताना मुंबई महापालिकेमध्ये 6 नगरसेवक विजयी. गेल्या वेळच्या कामगिरीची बरोबरी गाठताना दमछाक. नितेश राणेंनी पुन्हा एकदा ठाकरे कुटुंबियाला डिवचला. उद्धवजी आणि पिगविनला जय श्रीराम. ठाकरेंच्या अपयशानंतर नितेश राणेंचा खळखळून हसतानाचा व्हिडिओ व्हायरल. मुंबईमध्ये अनेक दिग्गजांना पराभवाचा धक्का. शिंदेच्या शिवसेनेचे खासदार रवींद्र वायकरांची कन्या दीप्ती वायकर, आमदार मंगेश कुडाळकरांचा मुलगा सदा सरवणकर यांचा मुलगा आणि मुलगी यांचा पराभव, तर भाजपामध्ये गेलेले रविराजा यांनाही मतदारांनी नाकारलं. महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वामध्ये भाजपाला नेत्रदीपक यश. 25 ठिकाणी भाजप आणि महायुतीचा भगवा फडकला. महापालिका निवडणुकीमध्ये भाजपला पहिल्यांदाच इतकं मोठं यश. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का. भाजपची पुन्हा एक हाती सत्ता. पवार काका पुतण्यांच्या युतीला पुणेकरांनी सपशेल नाकारलं. पुण्यातील भाजपच्या विजयानंतर केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी लुटला क्रिकेट खेळाचा आनंद. दे घुमाके गाण्यासोबत धुवाधार बॅटिंग. 2-3 महापालिका वगळता शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मिळाला भोपळा. पुण्यात आणि पिंपरी चिंचवडमध्ये 2 आकडाही गाठता आला नाही. नवी मुंबईमध्ये मंत्री गणेश नाईकांनी बालेकिल्ला राखला. भाजपाची एक हाती सत्ता. एकनाथ शिंदेंचा टांगा पलटी करण्यात यश. शिंदेंचं स्वप्न भंगलं. नाशिक पालिकेमध्ये भाजपची सत्ता. मंत्री गिरीश महाजनांची रणनीती यशस्वी, तर शिंदेंच्या शिवसेनेचंही लक्षणीय यश. विरोधकांचा सुपडा साफ. कोल्हापूरमध्ये महायुतीची सत्ता. काँग्रेस नेते सतेज पाटील यांना धक्का. विजयानंतर खासदार धनंजय महाडिकांनी शड्डू ठोकला.
नागपूरमध्ये सलग चौथ्यांदा भाजपची सत्ता, मात्र मुख्यमंत्री फडणवीसांचे मामेभाऊ विवेक कलोती यांचा पराभव. तर नाशिकमध्ये बडगुजरांसाठी थोडी खुशी थोडा गम, सुधाकर बडगुजर विजयी, मात्र पुत्र दीपक यांचा पराभव. प्रभाग 29 मधून भाजप बंडखोरी उमेदवार मुकेश रहाणे मोठ्या फरकानं विजयी. राज्यामध्ये अनेक महापालिकांमध्ये एमआयएमची मुसंडी, 29 पैकी 13 महापालिकांमध्ये एमआयएमचे 95 नगरसेवक विजयी. संभाजीनगरमध्ये सर्वाधिक 24 तर मुंबईमध्ये एमआयएमचे आतापर्यंत 6 नगरसेवक विजयी. मालेगावमध्ये नव्यानं स्थापन झालेल्या इस्लाम पार्टीचा करिश्मा, एमआयएमला मात देत मिळवलं बहुमत. वसई विरारमध्ये हितेंद्र ठाकूरांचा करिश्मा चालला, बविआला 185 पैकी 75हून अधिक जागा. वसई विरार पालिकेमध्ये बहुजन विकास आघाडीचा बोलबाला. मुंबईमध्ये डबेवालाचा मुलगा झाला नगरसेवक, शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार मंगेश पांगारे विजयी. कोणतेही राजकीय बॅकग्राऊंड नसताना मंगेश पांगारेंचा विजय.